नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज या ठिकाणी आपलं लुक चेंज करणारी बाहीची डिझाईन आपण बघणार आहोत. साडी कशीही असू द्या, तुम्ही वापरा ही डिझाईन. तुमची डिझाईन बाहीला जी येणार आहे ती खूप सुंदर आणि लुक चेंज करणारी आहे. तर चला सुरुवात करूया. बाही जशी कटिंग आहे तशी आपण करून घेतली, त्याच्यापेक्षा दोन इंच कपडा एक्स्ट्रा ठेवला आणि जी प्लेट्स आहे आपल्याला, आपण ज्याला चून म्हणतो ते आपल्याला साधारणतः इकडे अर्धा आणि इकडे अर्धा, अर्ध्याला थोडंसं कमी घेतलं तरी चालेल, पण अर्धा अर्धा घेतलं तर चालेल. कपडा या ठिकाणी आपल्याला जास्त जेवढा आहे तेवढा वापरायचा आहे. जर कपडा तुमच्याकडे कमी असेल तर तुम्ही या ठिकाणी जोडही देऊ शकता. आता या ठिकाणी विरुद्ध दिशा घेतली, मोठी प्लेट या ठिकाणी आपण एकसारख्याच या ठिकाणी घेतलेली आहे. जशी वरची बाजू आहे सेम तीच बाजू आपल्याला खाली करायची आहे. अशा पद्धतीने सर्व प्लेट्स आपण या ठिकाणी बनवून घेणार आहोत. साडी कशीही असू द्या, जेव्हा तुमची बाहीची डिझाईन बनते त्यामुळे तुमच्या साडीचं लुक, तुमच्या ब्लाऊजचं लुक अगदी चेंज होतं. अशीच ही लुक चेंज करणारी बाही आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. फक्त कपडा थोडासा एक्स्ट्रा या ठिकाणी आपल्याला घ्यावा लागतो आणि जेवढा कपडा तुम्ही जास्त घेशाल तेवढ्या तुमच्या प्लेट्स ज्या चून आहे त्या खूप छान येतात आणि जास्त येतात. तर अशा पद्धतीने वरची जी बाजू आहे तीच बाजू आपल्याला खालच्या बाजूला घ्यायची आहे आणि थोडेसे सैलमध्ये आपण ही जी प्लेट्स आहे ती करणार आहोत. खूप ओढून नका करू, म्हणजे काय होतं जी आपल्याला डिझाईन बनवायची आहे मण्यांची ती डिझाईन आपली एकदम ओढली जाते, त्यामुळे सैलमध्ये आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. दोन्ही पण आपण सेम ह्याच पद्धतीने तयार करून घेतले. त्यानंतर आतल्या बाजूला आपल्याला काय करायचं आहे, जी बाही आपण कटिंग केली, मग तुमची बाही कितीची असू द्या, तीनची असू द्या, चारची असू द्या, पाचची असू द्या, तुम्ही बाही कटिंग केलेली आहे ती त्यावरती ठेवायची आणि या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने वरच्या बाजूलाही एकदम छान असं प्लेन करून व्यवस्थित ज्या प्लेट्स आहे त्या व्यवस्थित करायच्या, थोड्याशा नॉर्मल या ठिकाणी सैल करायच्या अशा पद्धतीने आणि त्या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. तर असं चून पकडून घ्या, म्हणजे काय होईल तिथे आपल्याला लावायला शिलाई करायला सोपं जाईल. तर शिलाई झालेली आहे या ठिकाणी आपली. आता इथे आपल्याला बनवायची आहे डिझाईन. तर डिझाईन ही कशी बनवायची, त्यापूर्वी जो उरलेला कपडा होता बघा वरच्या बाजूचा, तो कपडा आपण खाली एक छोटीशी आपल्याला या ठिकाणी पट्टी जोडायची आहे. मग साधारणतः ती तुम्ही अर्ध्या इंचाची जोडू शकता, पाऊण इंचाची पण तुम्ही जोडू शकता, फक्त एक इंचाची नको, खूप जास्त पण चांगली नाही दिसत. तर जो उरलेला कपडा आहे बघा वरच्या बाजूचा तो आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता बाही किती सुंदर या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. वरच्या बाजूचा जो कपडा आहे तो आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर या ठिकाणी कट झालेला जो कपडा आहे त्याची आता बघा वरची पट्टी आपण जोडून घेतली, ती पट्टी कशी जा जोडायची ते बघायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी जो उ वरचा कपडा होता बघा उरलेला, तो आपल्याला या ठिकाणी सरळमध्ये कट करून घ्यायचा आहे. जर नसेल तर बाहेरची जी पट्टी असेल किंवा उरलेला कपडा असेल त्याच्याही तुम्ही या ठिकाणी करू शकता. एकसारखा कपडा आपण साधारणतः दीड इंचाच्या अंतरावरती मी हा घेतला आहे आणि सरळ लाईनमध्ये आपल्याला हा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. जर तुमचा कपडा सरळमध्ये नसेल तर तुम्ही जोड देऊन पण तो सरळमध्ये करू शकता. आणि जर निघाला असा वरचा बाजूचा कपडा निघतोच, थोडा पण जास्तच घेतो, तोच कपडा आपल्याला या ठिकाणी सरळ करायचा असतो. अशा पद्धतीने आपण सरळ कट करून घेतला. आता आतल्या बाजूला आपल्याला हा जोडायचा आहे आणि बाहेरच्या बाजूला आपल्याला थोडंसं दुमडून त्यावरती शिलाई करायची. नक्की वापरून बघा, ही पद्धत खूप सोपी आहे, दिसायला ही डिझाईन खूप छान आहे, अगदी तुम्ही सहज करू शकता अशी ही डिझाईन आहे, कमी वेळेत बनणारी आहे आणि तुमचं लुक चेंज होणारी ही डिझाईन आहे, तुम्ही त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. शिलाई झाल्यानंतर पुन्हा थोडंसं या ठिकाणी आपल्याला दुमडायचं आहे आणि जी पट्टी आहे बघा जोडलेली त्यावरतीच ही पट्टी आपल्याला या ठिकाणी ठेवायची आणि या ठिकाणी आपल्याला ती शिलाई करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपली झालेली आहे बाही या ठिकाणी तयार. तुम्ही बघू शकता किती सुंदर या ठिकाणी ही बाही दिसते आपली. त्यानंतर खालच्या बाजूला आपण एक शिलाई करून घेतली. आता इथे काय करायचं, दोन्ही बाह्या आपल्या तयार आहे, चेक करायचे बरोबर आहे की नाही. इथे मणी घ्यायचा आहे बारीकवाला आणि साधारणतः खालपासून आपण एक इंचाचं अंतर ठेवून मधोमध सुई घेतली आणि जी प्लेट्स आहे तिला बघा जवळ केले असं छान असं फुलासारखं, बटरफ्लायचं फुल जसं असतं तसं केलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी एक मणी घेणार आहोत आणि तो मणी आपल्याला या ठिकाणी एकदम व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. इथे मो मोठ्या मण्याचा तुम्ही वापर नका करू, थोडा मीडियम घ्या किंवा थोडासा छोटा घेतला तरी चालेल. मोठा मणी चांगला नाही दिसणार म्हणून आपण थोडंसं मीडियममध्ये घेऊ शकतो. तर सर्व डिझाईन आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी तयार करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही डिझाईन नक्की ट्राय करून बघा. कोणतीही साडी असू द्या, सिल्क असू द्या, काटाची असू द्या, कोणत्याही साडीवर छान दिसणारी ही बाही डिझाईन आहे. अगदी झटपट होणारी आहे, कमी वेळेत होणारी आहे, दिसायलाही छान आहे आणि एकदम लुक चेंज करणारी ही बाहीची डिझाईन आहे. त्यामुळे नक्कीच ट्राय करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला, ट्राय पण करत चला. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये तुमच्यासाठी टॉप शिलाई क्लासवरती व्हिडिओ असतात, त्या बघत चला. बेल आयकॉनलाही क्लिक करत चला, म्हणजे माझ्या नवनवीन छान छान व्हिडिओ तुम्ही सगळ्यात अगोदर बघू शकशाल. तर ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व डिझाईन तयार करायची आहे. तर या ठिकाणी आपली डिझाईन मण्यांची जी आहे ती तयार झालेली आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.